Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वाळवा पंचायत समिती निवडणुकीचे आरक्षण जाहीर. प्रांत व तहसील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चिठ्ठ्या टाकून सोडत प्रक्रिया पारदर्शकपणे पूर्ण. पंचायत समिती आरक्षण यादी पुढीलप्रमाणे: 1. किल्ले मच्छिंद्रगड, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. 2. रेठरेहरणाक्ष, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. 3. ताकारी, अनुसूचित जाती महिला. 4. बोरगाव, सर्वसाधारण. 5. नेर्ले, सर्वसाधारण. 6. कासेगाव, सर्वसाधारण महिला. 7. वाटेगाव, सर्वसाधारण. 8. रेठरे धरण, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. 9. पेठ, सर्वसाधारण महिला. 10. साखराळे, नागरिकांचा मागास प्रवर्ग. 11. वाळवा, सर्वसाधारण महिला. 12. पडवळवाडी, सर्वसाधारण महिला. 13. कामेरी, सर्वसाधारण. 14. ऐतवडे बुद्रुक, नागरिकांचा मागास प्रवर्ग. 15. चिकुर्डे, सर्वसाधारण. 16. कुरळप, अनुसूचित जाती. 17. गोटखिंडी, सर्वसाधारण महिला. 18. बावची, सर्वसाधारण महिला. 19. कारंदवाडी, सर्वसाधारण. 20. बागणी, सर्वसाधारण. 21. बहादूरवाडी, सर्वसाधारण महिला. 22. येलूर, सर्वसाधारण. ही प्रक्रिया राजारामबापू नाट्यगृह येथे पार पडली. प्रांत अधिकारी आणि तहसीलदार वाळवा यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रक्रियेनंतर आता वाळवा तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीची रंगत वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विविध गावांतील उमेदवार आणि पक्ष कार्यकर्ते आरक्षणानुसार आगामी निवडणूक रणनीती आखू लागले आहेत.
गण आहे कुरळप, अनुसूचित जाती महिला करता आरक्षित झालेला गण आहे ताकारी. नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता आरक्षित झालेला गण आहे आयतोडे बुद्रुक आणि साखराळे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेकरता आरक्षित झालेले गण आहेत रेठरे धरण, रेठरे हरणाक्ष आणि किल्ले मच्छिंद्रगड. सर्वसाधारण महिलेकरता आरक्षित झालेले गण आहेत गोटखिंडी, बहादूरवाडी, पडवळवाडी, कासेगाव, बावची, वाळवा, पेठ, कामेरी, चिकुर्डे, कारंदवाडी, बागणी आणि सॉरी एक मिनिट, परत एकदा कन्फ्युज. बहादूरवाडी, पडवळवाडी, कासेगाव, बावची, वाळवा आणि पेठ 7 झाले. हे राहिलेले 8 सर्वसाधारण करता राहतील, ते एकदा वाचून दाखवतो. बोरगाव, नेरले, वाटेगाव, कामेरी, चिकुर्डे, कारंदवाडी, बागणी आणि येलूर.
अशा पद्धतीनं 22 पंचायत समिती गणांची आरक्षण सोडतीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. याबाबत जी प्रसिद्धी प्रारूप प्रसिद्धी आहे आरक्षणाची ती उद्या आम्ही करणार आहोत आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्या स्वाक्षरीनं होणार आहे. त्याच्यामध्ये काही जर हरकत आक्षेप घ्यायचे असतील तर ते आपल्याला घेता येतील. त्याची सुनावणी माननीय विभागीय आयुक्त यांच्यासमोर होणार आहे. त्यामुळे.